मित्रांनो जय शिवराय. आणि आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील फुलंब्री तालुक्यात असणारं तळेगाव. आता या तळेगावला येण्याचं कारण म्हणजे पुन्हा एकदा सांगतो थोड्या वेळात, पण एक गोष्ट सांगावंसं वाटते. भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये क्वचित एखादं गाव असतं, त्या गावातून एखादं सैनिकाची म्हणजे मुलं त्या ठिकाणी सैनिक क्षेत्रात दाखल असते, म्हणजे भारतावर देश सेवेसाठी दाखल होतात. तसंच उपमा देता येईल थोडक्यात, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हे गाव आहे तळेगाव. या तळेगावमध्ये सध्या बैलगाडा क्षेत्रात जे बैल घडताय त्या बैलांचं हे गाव म्हणता येईल, कारण की इथं घडला तो देवा, इथं घडला तो रुद्रा, राणा, raja samrat, chimnya यांच्यासह बरेच बैल इथं घडताय आणि यानंतरही घडतील, कारण की इथली मातीच त्यांना घडवण्यात यशस्वी होती, इथली माणसं त्यांना घडवण्यात यशस्वी होत आहे. आणि आज आपल्याला जी प्रतीक्षा लागलेली होती, आपल्यासह बैलगाडा शौकीनांना सर्वांनाच एक प्रतीक्षा लागलेली होती, ती म्हणजे देवाबाईची. या देवाबाईचं नाव कुठंतरी मागे चाललं होतं आणि का चाललं होतं, काय झालं होतं, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण घेणार आहे. कारण की पेडगावचं मैदान येत आहे, या पेडगावच्या मैदानासाठी देवाला सज्ज करण्यासाठी मी सांगत होतो आणि देवा सज्ज झालेला आहे आणि देवा धुमाकूळ घालण्या घालण्यासाठी पेडगावच्या मैदानात दाखल होतोय. तेव्हा त्या अगोदर आपण देवाभाईला काय झालं होतं याचा सगळा आढावा घेऊ, मुलाखत घेऊ. देवाचे मालक आहे आपल्यासोबत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आ, प्रथम तुमचं अभिनंदन, कारण की देवा उठला आणि देवा उठला म्हणजे काहीतरी दहशत होणार आहे, काहीतरी कारनामा होणार आहे, बऱ्याच जणांच्या तंबूत घबराट होणार आहे.
हो हो
आता बैल हा थांबलेला होता आणि तंबूत घबराट याच्यासाठी म्हटलो मी, कारण की देवा चांगल्या चांगल्या बैलांच्या गळ्यात पडलेला आहे आणि पेडगावचं मैदान येतंय हे तुम्हाला माहिती आहे.
हो.
पेडगावचं मैदान म्हणून तयार केलं का त्याला?
अं, नाही, आता ते भगवानची कृपा समज.
हां.
बैल तर आम्ही तीन चार महिन्यांनी एवढं परेशान झालतो, लय परेशान.
हम्म हम्म. किती महिने झाले, किती तारखेपासून थांबलेला होता बरं?
बैल हा आटपाडीचं मैदान होता, तिथं आम्ही chimnya आणि देव आणले होते.
बरं.
त्याच्यानंतर अं, बैल पुन्हा अकलूजच्या मैदानाला गेला.
हम्म.
सिरसोडीची रायफल आणि देवा पळाली.
बरं.
तिथं बैल आपला अचानक अं, पायामध्ये लचकला.
रायफल आणि देवा पळाला.
रायफल आणि देवा पळाला.
बर.
गट लय अंतरानं काढला. अं, गटातच बैलाला पुढच्या काही असं थांबत्या वेळेस का म्हणा का कशामुळं म्हणला ते लचकला बैल, त्याच्यामुळं बैल चार महिने बांधूनच होता.
हम्म हम्म. बर. म्हणजे जवळपास चार महिने तो थांबलेला होता.
हो, चार महिने.
आता ह्या चार महिन्यात काय होतं, तुमचं एकदा नाव सांगा सगळ्यांना.
माझं नाव मुन्ना पटाणे, वडिलाचं नाव सांडू मिस्त्री, तळेगाव.
बरं, का तुम्ही सांडू मिस्त्री सगळ्यांनाच परिचित आहे, कारण मैदानात तुम्ही उतरतात तर सांडू मिस्त्रीच्या नावाशिवाय उतरत नाही.
हा, ते हेच नावानं गाडी.
तुम्ही किती भावंड आहे बरं?
आम्ही सहा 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 सख्खे सहा भाऊ.
सहा भावंड आहे, सख्खे सहा भावंड आहे. आणि सहा भावांमध्ये एवढे बैल तयार होत आहे, रुद्रा, राणा, देवा, तर ह्या चार महिन्याच्या पिरियडमध्ये, चार महिन्याच्या काळात काय काय संघर्ष करावा लागला? कारण इतकं मोठं हत्यार तुमच्या धावणीला होतं आणि थांबलेलं होतं कुठंतरी, तर कुठंतरी एक घरामध्ये घरातलाच व्यक्ती म्हणता येईल ना, आणि तो नादुरुस्त होता, तर कुठंतरी घरात
हम्म ते चार महिन्यामध्ये आमचा पूर्ण घर परेशान होता, पण त्याचं नाव देव आहे.
हम्म हम्म
त्याच्याच दावणीतील दोन हत्यार असे पळायला लागले का त्याचं नाव असं बंद नाही राहिला, चर्चेतच राहिला,
हम्म सांडू मिस्त्री नाव चर्चेत ठेवलं बा.
चर्चेतच राहिला.
बर हां
दोन दावणीत असे वासरं निघले, रुद्रा, राणा आणि एक लक्ष्या, हे तिन्हींना नाव चालूच ठेवला.
बर हम्म
तो जरी बांध हा हा रुद्रा दिला, ते वैभव कदम आमचे मित्र आहे त्याला दिला पलटणला,
रुद्रा तुम्ही रुद्रा तुम्ही दिला ना आता मागे? बर बर
गिरवी गुरु
गिरवी गुरु तेजा गुरु गिरवीला.
हम्म आ, हे सांगा ना, काय होतं, बैलगाडा क्षेत्र आहे आणि खूप गरीब परिस्थितीतून लोक येतात, बैल घडवता, बैलांना खाद्य देता, त्यांचे सगळे लाड पुरवता बैलाचे, आणि काही बैल पळता, काही बैल पळत नाही.
हो.
तर ह्या चार महिन्याच्या काळात तुमच्या देवाने किती खर्च झाला, देवावर किती खर्च झाला तुमचा?
आपला खर्च समाजा हम्म
कारण तो पळत असताना खर्च केला तर ते माणसाला समाधान वाटतं कुठेतरी, पण पळत नसताना तुमच्या दावणीला बांधलेला आहे आणि चार महिने तुम्ही त्याला खाऊ पिऊ घालताय, अडीच तीन लाख रुपये खर्च.
हो अडीच तीन लाख खर्च झाला त्याला चार महिन्यात. हो, दवाखाना केला आणि त्याचे जे खाद्य आहे ते आम्ही बंद नाही केले.
बर, झालं काय होतं म्हणे त्याला?
ते पायातला चकला होता, पाय अल्लाच धरला होता बैलांनी, पायच घेत नव्हता तो, पाय पलीकडचा
हम्म दाखवा ना, पाय पाय दाखवा एकदा, तिकडून घे कॅमेरा,
इथूनच.
इकडून.
हा पायाला दुखापत झाली होती.
हम्म हम्म
ह्या दुखापतीमुळे म्हणलं नका त्याला त्रास द्यायचं, समज आपलं काही कारण बनत नाही, तोवर तो उठत नाही, तोवर आपण अजिबात आणणार नाही त्याला.
बर, अलीकडचा पाय होता.
हा पाय, हा अलीकडचा हा पाय होता.
हम्म आणि बाहेरून जखम काहीच दिसत नाही.
जखम समज ह्या इथं सूज आली होती पा त्याला, हा पाय येतो हे इथं सूजले,
बर,
हे जे आहे ना बॉल मध्ये थोडं ते झालं
पाय सुजला होता.
अच्छा,
किरात हे
हम्म.
हा हा
त्यांनी टाकलेलं आहे.
हम्म.
त्याच्या इथं सुजली थोडी,
हम्म.
हम्म हे हे
हे थोडं किराक झालं इथं.
हा ते अडक बेडकला दाखवला आपण तो, हे जे केलं ते.
तर बरेच लोक म्हणले इकडे जा तिकडे जा, कधी पुण्याला गेलो, कधी परभणीला, कधी इकडचे बोलिले बरेच.
बर, कुठं कुठं गेले बरं या चार महिन्याच्या काळात त्याला कुठं कोण कोणा कोणाला दाखवलं?
चार महिन्याच्या काळात आम्ही शिर शिर शिरवळ
शिरूरला गेलो, पुण्याच्या पुढं
बर
आणि अडक बेडग इकडं पुन्हा
परभणी,
हम्म
परभणी जिल्हा, तसे प्रयत्न चालूच होते.
जाफराबाद,
प्रत्येक जण इथं येऊन जात होता, डॉक्टर यायना कोणा जसं सांगितलं
हम्म
तसं करत गेलो.
तसं पूर्ण पर्याय चालू केलं ते पहिलं.
बर, काय वाटत होतं तुम्हाला देवा म्हणजे कमबॅक करायला उठल?
हो, अशी आशा होत होती आणि तो उठला
आम्हाला शंभर टक्के आशा होती त्याच्यावर.
उठला तो, त्याच्यामुळेच म्हटलं तंबूत घबराट निर्माण होते वाटत
म्हणजे लय आनंद झाला आमच्या घरात. हा आता नाही. त्या सायगावच्या अड्ड्याला दोन तीन दिवस झाले घरच्या गाडीचा फेरा आणला, जा व्ही I P राणा घरच्याच रानात आणला, पण त्याचा जो दैशकाने तो दरारा होता तो दिसला, त्याला सज्ज केला पाहिजे.
फेरायला. हम्म कोणाच होता रानामध्ये? बर हम्म अं, पेडगावच्या मैदानाच्या अगोदर प्रतीक्षा होती सगळ्यांना आणि अं, खूप जणांच्या मुखात आहे की devabhai कुठे आहे, devabhai कुठे आहे, devabhai येईल का? देवाभाईची हिंदकेसरी किती झालेली आतापर्यंत?
तो आपल्यापाशी एक पलटणला मोठ्या मैदानात झाला.
हम्म.
याच्या अगोदर तो बच्चा, हा, आणि बच्चा होता तेव्हा हिंद केसरी तो कमीत कमी चार पाच वेळेस झाला असा.
सगळ्यात पहिलं मैदान जे होतं लखन आणि देवाने केलं होतं पलटण. बर,
तिकडं ते दुसऱ्या पाशी होता अजित झगडे.
या अगोदर पेडगावच्या मैदानात पळाला का?
पेडगावला आपल्यापाशी मागच्या वर्षी नाही पळाला, आता सुरुवातीला जाणार आहे पहिली वेळेस.
हम्म. पहिली वेळ आहे. बर, अं, काय माहिती का, अं, ज्यावेळेस आपल्या दावणीला बैल बांधलेला असतो त्यावेळेस त्याचा खर्च पुरवणं हा एखाद्या मालकासाठी खूप मोठं कष्टाचं काम असतं.
हो हो,
पण त्याचं नाव कुठंतरी चालू ठेवलं राणाने आणि रुद्राने.
हा नाव चालूच ठेवला.
तर राणाचं पळ कसं आहे?
राणाचा पळ समजतो असं घेऊन ठेवला होता देवाच्या दावणीला, का समज त्याची एक नाही म्हणून वासरू घेतला होता.
हम्म. बर,
आणि देवा जसा थांबला त्यांनी असं पलदा केला का एक चित्तावानीच पलदा केला, जाईन तिथं गुलाला.
मग काय भविष्यात राणा आणि देवाची गाडी पळताना दिसेल लोकांना?
हो दिसन ती तर इच्छा होती, पण समज बैलाला असं त्रासमुळं आणली नव्हती.
हम्म.
आता दिसन घरचीच गाडी दिसणार आहे जास्त करून.
देवा दात पूर्ण झाला का?
हम्म, हा दाती पूर्ण
बर, आता काय आता काय कुठले अजून काही त्याच्यात काही चेंजेस वाटला का तुम्हाला या चार महिन्यात? काही बदल पळताना अगोदरपेक्षा?
नाही. नाही, जसा अगोदर जसा पळ होता तसलाच पळ दिसला.
हम्म. तसंच पळ आहे.
हो, बाकी काही नाही चेंज
पायामध्ये त्याचं खालीवर काही असा?
नाही, अजिबात नाही. एक दोन वेळेस मध्यस्थरी आणून बघितलं तर पायामध्ये प्रॉब्लेम दिसला, आपण बैल नाही आणलाच नाही, कुठंच नाही आणला, बैल बांधूनच होता.
हम्म. बरं, म्हणजे म्हणजे कदर केली बा कुठेतरी.
हो,
हम्म. नाही तर एखादा इतका मोठा बैल पळणार आहे म्हटल्याच्या नंतर त्याने उतरवलं जातं मैदानात.
त्याच्यामुळं आपल्याला आपले व्ही I P Rana झाला, रुद्रा, लक्षा, त्याचा असा आशीर्वाद का त्याला पायऱ्याची अडचण नाही आली.
हां, बर.
आपल्या भागातले संभाजीनगरमधले एवढे बैल पळणारे आणि काही काहीला भक्कम अडचण येते पायऱ्यामुळं.
हम्म. पायऱ्याला अडचण येते, बरोबर आहे.
पायऱ्याच्यामुळं बरेच बैल
बैल तुमचा पळणारा असला तर मग पायऱ्याला अडचण येत नाही, पण तुमचा बैल आता देवाच्या नावामुळे तुमच्या या बैलांना पायरा मिळाला.
नाही अजिबात नाही पायरा मिळाला. आणि आपल्या असे संभाजीनगर बरेच बैल आहे गरिबांचे बी, पण त्याला पायऱ्यामुळं अडचण आहे समज.
हम्म. हम्म हम्म. बरोबर.
हा चमकले नाही तर ते असं एक नवीन चेहरे भरपूर आहे इकडं पण, आणि प्रत्येकाचं बैल पळतं हे आपल्याला माहिती आहे.
हम्म. बर, सगळ्यांनाच प्रतीक्षा लागली असेल आता की पेडगावच्या मैदानात कोणासोबत देवा पळताना दिसेल?
हा देवा समज आपण नाव नाही सांगत, पण देवापेक्षा बी टॉपचा हे समज बैल नामांकित आहे.
हम्म. बरं, कस काय दिलं मालकाने?
हा
मालकाने कस काय दिलं? कारण की देवा चार महिन्यापासून थांबलेला आहे, पळत नाहीये, पायाला लागलेलं आहे, मग अं, इतकं सगळं काही असताना, देवा आजारी असताना सुद्धा त्या मालकाने कसं तुम्हाला म्हणजे कुठलाही विचार न करता बैल दिला?
हा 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 कुठला नाही विचार करता बैल दिला त्याने.
सन्मान चांगले आपले.
कारण
सन्मान चांगले आणि बैलाचं नाव आहे ना.
बर, नाव राहू द्या ना, बकासूरचं पण नाव होतं, पण bakasur पण अडचण आल्या, लखनला पण अडचणी आल्या, लखनला पण कुरकुत झालं होतं त्यावेळेस, बऱ्याच अडचणी आल्या पायऱ्याला.
ना हा हा येतेच ना. हो बरोबर. हो हो हो
मग आता देवा पण चार महिने आजारी होता आणि इतक्या मोठा लंबा कालावधीने अं, मला नाही वाटत कुठला बैल आजारी असेल.
हा हा
आता हा बऱ्याच दिवस आजारी होता, तर सहजासहज मालकाने बैल देऊन टाक.
ते आपले हो एकमेकांना सन्मान. आणि तो देव आपल्या दावणीला तेव्हापासून आहे. तुम्ही संभाजीनगरहून पुढं चालल्या जा, खर्चच नाही लागणार आपला, अजिबात खर्च लागणार नाही.
बर बर देवाने देवाने नाव करून ताकद करून ठेवलं तशी.
देवाचं नाव सांगितलं हो ले दैशक करून ठेवलं.
मग एक हिंट द्या ना की तरी कोण असेल देवाच्या गळ्यात?
ले समज गरीबाचंच नामांकित.
याच्या अगोदर पळाली का ती गाडी?
हो एक नंबर केलेलं आहे गाडी
कुठल्या मैदानात झालं ते तर सांगा.
ते मायणीच्या मैदानात.
मायणीच्या मैदानात. मित्रांनो, मायणीचं मैदान शोधा, युट्यूबला शोधा मायणीचं मैदान, आणि कोणी एक नंबर गेला ते शोधा, म्हणजे सगळं काही उघड होईल. तर मालकाने काही नाव सांगितलं नाही, नावाची अपेक्षा नाही आहे. नाव दोन तीन दिवसात आपणच जाहीर करू. पण देवा आणि जो नंदी देवाच्या गळ्यात पळणार आहे या सांगता येत नाही. पेडगावच्या मैदानात इतिहास घडू शकतो. आणि काय वाटतं पेडगाव मैदानाविषयी, कारण तुम्ही पहिल्यांदा जात आहे, इतकं मोठं नामांकित मैदान होतंय, हजारो बैल, हजारो म्हणजे लाखोने लोक राहणार तिथं, तर काय वाटतं मैदानाविषयी?
हम्म हम्म बघू आता नशिबाचा खेळ आहे, नशिबाचा खेळ.
बर, कोणते कोणते बैल पळताना तुमच्या घरातले कोणते कोणते बैल पळताना दिसतील?
आपला व्ही I P Rana देवा हे पळणारे, आपल्या आणि आपल्या गावातले बरेच बैल पळणारे, राजा,
आणि
सम्राट राजा.
chimnya, सम्राट, हा तीन चार गाड्या राहणार आहेत.
बर बरं, मला आता थोडं आपण त्यांच्याकडे जाऊ, raja samratकडे, कारण की तुमच्या बांधाला बांध आहे, शेताच्या शेजारी आहे मित्रांनो.
हो
गावापासून जवळपास चार पाच किलोमीटर अंतरावर शेत आहे देवाचं. आणि भावकी तुम्ही भाऊबंदे, सक्के चुलत,
हो हो हा सख्खे चुलत भाऊ.
सक्के चुलत भाऊबंदे. बरं, आता या काळात देवा राजा आपला सॉरी raja samrat आणि chimnya हे पण चांगले पळत होते, तर कसा वाटला चिमण्याचा राजाचा पळ?
हम्म हो नाही त्याचं नंबर एक पळ वाटला त्यांचा.
हम्म
अगोदर इकडं सेकंदमध्ये पळत होते, सुरुवातीला chimnya देवासोबतच गेला तिकडं.
बर
देवा एक असा बैल आहे का तो प्रत्येकाला उजाडीत आणून सोडून देतो.
बर
लखन पण सुरुवातीला देवासोबतच गेला.
बरोबर. हो, फलटणच्या मैदानात ते मैदान तेच एकमेव मैदान आहे, त्या मैदानाने ओळख निर्माण करून दिली लखनला पण आणि देवाला पण म्हणता येईल.
हम्म हो हो हा हा देवाला
आणि ह्या पेडगावच्या मैदानात काही घडू शकते, इतिहास घडू शकतो, कारण की जो पण नंदी आहे मित्रांनो तो पण कमी नाही आहे आणि देवा पण कमी नाही आहे, आणि देवाचं खूप मोठं कमबॅक आहे.
काय हो हो काढू
आणि ही नवल करायसारखी गोष्ट आहे की ती गोष्ट मला विशेष वाटली की बा त्या मालकाने कुठलाही विचार न करता तुम्हाला बैल दिला, की बैल पळतोय की नाही पळतोय, कसं झालं बरं, म्हणजे नियोजन कसं झालं तुम्ही सांगा ना थोडक्यात, नाव नका सांगू, पण अं, पायरा कसा लागला ते नियोजन सांगा.
कुठ हा कुठला नाही विचार करता. ते त्याचा फोन आला आपल्याला, तुम्ही देवा इकडे कधी घेऊन येणार आहे?
हम्म. त्यांना माहिती होतं देवा पळतोय, देवा सुधारला म्हणून.
हो फे हा नाही, देवाचा फेरा घातला.
हम्म.
मग त्याचा व्हिडिओ बघितला त्यांनी.
त्यांनी बघितलं व्हिडिओ.
बर.
त्याचा फोन आला का देवा कसं काय आहे, तब्येत कशी काय आहे? ओके मध्ये आहे म्हणलं.
हम्म हम्म.
मग इकडं कधी येतं म्हणलं, बघू म्हणलं, याचं चाललं पेडगावला.
बर.
म्हणे आपली गाडी कशी काय राहील?
हम्म.
म्हणलं तुमच्या इच्छेनुसार, एका शब्दामध्ये पायरा झाला.
बर.
हा.
बर, चांगली गोष्ट आहे. अं, समोरच्याला पण हम्म.
त्यांना माहिती आहे, देवा आल्या आल्या काही ना काही करता.
नाही, देवा करणार आणि मलाही अपेक्षा आहे देवाकडनं, देवा शंभर टक्के करणार यावेळेस. अं, ह्या चार महिन्यात त्याच्या खाण्यामध्ये कुठला बदल केला तुम्ही?
अजिबात नाही, जे सुरू जसं चालू होतं तसंच ठेवलं.
काय काय दिलं सांगा ना थोडक्यात.
त्याला समज अं, बैल बांधून होता तर पाच लिटर दूध देत होतो, कमी केलं थोडं, तीन तीन लिटर रेग्युलर चालू केलं.
हम्म. बर. बर.
आणि थोडं थोडं हम्म, हम्म.
दोन लिटर दूध कमी केलं. हम्म.
थोडं बदाम आणि ते चालू ठेवलं. जो जो योग्य खाणं होता त्याचं ते दिलं.
चालूच ठेवलं. बर.
अजिबात त्याचं मन नाही दुखिलं समज.
शरीरावर तुम्ही चांगलं ठेवला त्याला, शरीर कुठं कमी नाही झालं, फक्त पायाचीच अडचण होते.
हो. नाही, पायाचीच अडचण होतो, बाकी काही नाही.
आता परत फेरा घेऊन बघणार का त्याचा की डायरेक्ट पळवणार?
अं, नाही, डायरेक्ट पळवणार त्याला. मग फेऱ्याचं झालं होतं आमचं लखन आणि देवा, थोडं कोरडं कधी असलं तर फेरा पाडणार आहे त्याचं.
बरं. अं, मित्रांनो, devabhai आणि देवा कमबॅक आहे, खूप मोठं कमबॅक आहे आणि प्रतीक्षा आहे पेडगावच्या मैदानाची. शंभर टक्के देवा आणि देवाच्या गळ्यात पळणारा नंदी हा इतिहास घडवणार का, इतिहास होणार का, या प्रतीक्षेत राहा. धन्यवाद. जय शिवराय.